बुलढाणा शहरातील इक्बाल चौकातील जामा मशीद ट्रस्ट आणि दुकानदारांमध्ये वाद उफाळण्यापूर्वीच आमदार संजय गायकवाड यांनी मध्यस्थी केली. यावेळी इक्बाल चौकातील नझूलचा भूखंड जामा मशिदीला मिळवून देणार असल्याचं आश्वासन त्यांनी दिलं. अठरा डिसेंबर आंतरराष्ट्रीय अल्पसंख्याक हक्क दिनानिमित्त मौलाना आझाद विचार मंच बुलढाणा शाखेतर्फे बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात बुलढाणा जिल्ह्यातील मुस्लिम सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील लोक मोठ्या संख्येत सहभागी झाले होते. एका शिष्टमंडळानं जिल्हाधिकाऱ्यांमार्फत maharashtraच्या मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर केलं. मुस्लिम समाजाला पाच टक्के आरक्षण द्यावे, केंद्र आणि राज्य सरकारनं मुस्लिमांच्या लोकसंख्येनुसार अर्थसंकल्पात पैशांची तरतूद करावी, पंतप्रधानांचा पंधरा कलमी कार्यक्रम लवकरात लवकर लागू करावा, अशा प्रकारच्या अनेक मागण्या निवेदनामार्फत करण्यात आल्या.
अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी maharashtra आंतरराष्ट्रीय अल्पसंख्याक दिव दिवसानिमित्त हे जे मौलाना आझाद विचार मंचतर्फे जे धरणे आंदोलनाचा कार्यक्रम केलेला आहे, या कार्यक्रमाला सर्व उपस्थित आहेत. आमची मागणी आहे की आम्हाला शिक्षण, आरक्षण आणि संरक्षण या तिन्ही गोष्टी मिळायला पाहिजेत, जे आज आम्हाला ज्याची नितांत गरज आहे आणि ज्यामुळे समाज त्याच्यापासून फार कोसो दूर आहे. तर ह्या तिन्ही मागण्या आम्ही सर्व मिळून आज रोजी या धरणे आंदोलनाच्या निमित्त करीत आहोत. तर आम्हाला हे आमचे हक्क मिळालाच पाहिजेत, त्याकरता आम्ही कोणत्याही आंदोलन करण्यास तयार आहे.
आज राष्ट्रीय अल्पसंख्याक दिवस त्या ठिकाणी आहे आणि या दिवसाचं औचित्य साधून आम्ही बुलढाण्याला जिल्ह्याच्या ठिकाणी मौलाना आझुल मौलाना आझाद विचार मंचच्या वतीने या ठिकाणी आंदोलनाला धरणे आंदोलनाला बसलेलो आहोत. आमच्या ज्या मागण्या आहेत शासनाने त्या मागण्याकडे गांभीर्याने लक्ष द्यावं. आम्हाला रिझर्वेशन जे आहे पाच टक्क्याचं जे सुप्रीम कोर्टानं मंजूर केलेलं आहे ते मिळावं आणि सारथी, बार्टी, टार्टी, अमृत आणि महाज्योतीच्या धर्तीवर मौलाना आझाद रिसर्च आणि ट्रेनिंग सेंटरची स्थापना व्हावी, यासोबत अनेक मागण्या आमच्या त्या ठिकाणी आहेत. त्यासाठी आम्ही धरणे आंदोलनाला या ठिकाणी बसलेलो आहोत.